नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुम्हाला माझ्या बोलण्यावरून कळालेच असेल की मी किती आनंदी आहे. हो, कारण की लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी देत आहे, तर मी सुद्धा आनंदीच असणार ना. तर लाडक्या बहिणी, तुमच्या बँक खात्यामध्ये लवकरच आता 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता हा तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर खाली मी मोठ्या व्हिडिओची लिंक देत आहे, त्यामध्ये मी सर्व लाईव्ह अपडेट दाखवलेले आहे. महिला व बालविकास विभागाने अपडेट दिलेले आहे आणि लाडक्या बहिणी eKYCबद्दल पण त्याच्यामध्ये महत्त्वाची माहिती आहे आणि बरेच काही महत्त्वाचे अपडेट आहे. तर खाली मी लिंक देत आहे, त्या व्हिडिओ तुम्ही त्याच्यावर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा आठवणीने, त्यामध्ये सर्व काही महत्त्वाच्या बातम्या आहेत. लाडक्या बहिणी, फक्त छोटा व्हिडिओच नका बघत जाऊ, हां, मोठा व्हिडिओ पण बघा. म्हणजे काय होतं, तुम्हाला सगळं कळतं eKYCबद्दल आणि बाकी काही नवीन अपडेट सर्व तुम्हाला कळतं, म्हणून मोठा व्हिडिओ बघा.